संजय राऊत स्वप्न पाहतात, कधी तो आदित्य स्वप्न पाहतोय आणि ज्योतिषी सांगणारे अनेक जण राजकारणामध्ये आता नव्याने तयार होत चालले. हे काही मुंबईचा महापौर बंगला नाही ज्याचा कब्जा काही लोकांनी जो केलेला आहे ते त्या पद्धतीने होणार नाही. हे सर्वांसाठी खुलं असणार आहे आणि हे आमच्या श्रद्धेचं स्थान आहे. भाजपाने रामाला किडनॅप केले याच्यासारखं हास्यास्पद विधान कोणतं नाही. सुप्रीम कोर्टात जरी आदेश दिला तरी त्या मंदिर उभारण्याच्या कामामध्ये अनेक लोकांचा व्यत्यय सुद्धा यायचा प्रयत्न होत होता आणि ते पूर्णत्वाला येतं. याचा यासाठी हा आनंद दिवस सर्वजण साजरा करतायत.
सर, आज विरोधी पक्षनेत्यांनी सांगितलेलं आहे, विजय वडेट्टीवारांनी, का दहा तारखेला मुख्यमंत्री बदलतील हा माझा दावा आहे.
दहा तारखेला मुख्यमंत्री बदलतील याबद्दल काही लोक स्वप्न पाहतायत. आता एक एक जणांनी स्वप्न पाहिले ते सगळे थकत चाललेले आहेत. संजय राऊत स्वप्न पाहतात, कधी तो आदित्य स्वप्न पाहतोय आणि ज्योतिषी सांगणारे अनेक जण राजकारणामध्ये आता नव्याने तयार होत चाललेले आहेत. पण तुमच्या माहिती सांगतो, कोणत्याही प्रकार प्रकारचा बदल होणार नाही. येणारी लोकसभा आणि विधानसभा माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालीच लढवले जाणार आहे.
अयोध्येतील राम मंदिर हे भाजपची प्रॉपर्टी नाही किंवा त्यांच्या नावावरती त्यांचा तो सात बारा नाही, असं संजय राऊत यांनी टीका केली.
नाही, संजय राऊतनी आज टीका केलेली ती मी पाहिलेली की राम मंदिरचं उद्घाटन झाल्यानंतर भाजप त्याचा सातबारा करण्याचा प्रयत्न करतील की काय. त्यांना मी एकच सांगेल की हे राम मंदिर आहे, राम लल्लाचं मंदिर आहे, देशाच्या सर्वसामान्य माणसाच्या एक अभिमानाचं प्रतीक आहे, श्रद्धेचं प्रतीक आहे. हे काही मुंबईचा महापौर बंगला नाही ज्याचा कब्जा काही लोकांनी जो केलेला आहे ते त्या पद्धतीने होणार नाही. हे सर्वांसाठी खुलं असणार आहे आणि हे आमच्या श्रद्धेचं स्थान आहे. म्हणून संजय राऊत सारख्या फडतूस माणसाने टीका केली तरी त्याचा आम्ही काही गांभीर्याने घेत नाही. भाजपाने रामाला किडनॅप केले याच्यासारखं हास्यास्पद विधान कोणतं नाही. तुम्ही जे काही लोकांना किडनॅप केले किंवा तुम्ही ज्या लोकांची दातखिळी बसवली त्याबद्दल त्यांनी चिंता करावी. आमच्याकडे असं कोणाला किडनॅप करण्याचे प्रकार नसतात. आमच्याकडे उघड उठाव करण्याचा एक आमचा अनुभव आहे आणि छाती ठोकपणे काम करणं ज्याला म्हणतात ती करायची आमची मानसिकता आहे. म्हणून अशा किडनॅप फिडनॅपच्या प्रकाराला आम्ही कधी खतपाणी घालत नाही किंवा त्याला अशा प्रकारचे कामंसुद्धा आम्ही करत नाही.